दिनांक बारा एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने आपली वाकडची डी बीची टीम ज्यामध्ये पी एस आय चव्हाण आहेत पी एस आय सावडे आणि त्यांचे पूर्ण अंमलदार या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला त्यावेळी दोन रिक्षामध्ये एकूण सहा महिला या संशयास्पदरित्या आढळल्या त्यांच्याकडे सात दिवसाचं नवजात बालक होतं त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत ते समर्पक उत्तर देता आले नाहीत आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की जे सा सात दिवसाचं बालक आणलं होतं ते पाच लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं त्या अनुषंग अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सत्तर तीन चार गुन्हा रिक्षण नंबर चारशे त्रेसष्ट दोन हजार चोवीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्यामध्ये साई महिलांना अटक करण्यात आलेला आहे आतल्या पवित्र तपासामध्ये सदर महिलांनी सहा नवजात बालकांची अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे पुढील तपास चालू आहे सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झाले नर्सिंगचं अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ती विकत घ्यायची आणि ज्यांना गरज आहे खोटी इन्फिटिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील अशा व्यक्तींची त्यांची खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः पाच ते सात सा, लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायचे सदर याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग केल्याचं अद्याप प्रयोजनिश पण नाही सर्व मध्यमवर्गीय उच्च मध्यमवर्गीय आहेत कुठल्या एका क्लासशी निगडीत नाही येते आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिला सुद्धा आरोपी केलेला आहे तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की मागील किती वर्षापासून हा व्यवसाय आहे हा सुरू आहे साधारण मागच्या दीड ते दोन वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आत्तापर्यंत निष्पन्न झालं आहे आता याच्यामध्ये सहा बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे अनुषंगाने आता तपास चालू आहे सदर बालक कोणाला विक्री केले त्यांचे मातापिता कोण आहेत या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामुळे नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटची जे इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते पाच ते सात लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होते जेंडर डिफरेन्शिएशन तर अजून आपल्या रेटमध्ये असं आढळून आलेलं नाहीये ते तपासामध्ये आता निष्पन्न करू आपण